डोंबिवलीमध्ये महानगर गॅस पुरवठा अचानक बंद झालेला आहे आणि गॅस कंपन्यांकडून काही नागरिकांना तसे मेसेज सुद्धा देण्यात आलेले आहेत. सुविधांच्या अभावामुळे हे नागरिक हैराण झालेले आहेत. Dombivli M I D C निवासी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आज दुपारपासून अचानक महानगर गॅस पुरवठा हा बंद झाला आहे आणि महानगर गॅस कंपनीकडून आता काही नागरिकांना मेसेज पाठवण्यात येत आहेत. गेले काही दिवस वीज आणि पाणी पुरवठा या समस्येमुळे नागरिक हैराण झाले आहेत.
हा प्रॉब्लेम जो झालेला होता तो रात्री अकरा ते बारा वाजेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे नागरिकांची प्रचंड प्रचंड त्रास होणार आहे. कामावर गेलेल्या लोकांना आता जेवण कुठे मिळेल, काय मिळेल किंवा स्नॅक्स बारमधनं त्यांना किती प्रमाणात त्यांचं हे होईल, पाठपुरावा करता येईल, त्या गोष्टीसाठी आपण आता हे करावं लागणार आहे. खूपच त्रासदायक प्रकार होणार आहे हा.
सकाळी गॅसचा प्रॉब्लेम बारा वाजता झालेला आहे, अजूनपर्यंत काय गॅस आलेली नाही. हा, हे याच्यावर काहीतरी ठोस उपाय व्हायला पाहिजे. या या निमित्ताने आम्ही या कार्यकर्ते, या एरियामध्ये कार्यकर्ते आम्ही आहोत, त्या कार्यकर्त्यानिमित्त आम्ही सांगतोय, जेणेकरून सगळे प्रॉब्लेम उद्भवलेले आहेत. या सरकारचा कुठल्याही परिस्थितीत लक्ष नाही. हे लवकरात लवकर याच्यावर ठोस उपाय व्हायला पाहिजे, हे नम्र विनंती.
एम I D C मध्ये सध्या प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहेत. त्यात आज सकाळपासून गॅसचाही प्रॉब्लेम निर्माण झाला. महानगर गॅसची लाईन सकाळी साधारण किती वाजल्यापासून, बारा वाजल्यापासून बंद झाली. गॅसचं पाईपलाईन कुठेतरी तुटली, त्यामुळे तेही बंद झालं. तर हे दिवसेंदिवस सगळे प्रॉब्लेम वाढतच चाललेले आहेत. तर त्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना वगैरे कोणी करणार आहे का? सरकारचं लक्ष आहे का या गोष्टींकडे?
महानगर गॅसतर्फे आज डोंबिवलीच्या M I D C Gharda circle केमिकलच्या इथे पाईपलाईन फुटली होती आणि त्यामुळे गॅस मोठ्या प्रमाणात वाहत होता. त्यानंतर आता टेक्निशियन्स येऊन किंवा महानगर गॅसचे कर्मचारी येऊन त्यांनी आता मोठ्या प्रमाणात इथं दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र पुढील आठ तास ज्या पद्धतीने आता महानगर गॅसचा जो पुरवठा आहे, जो डोंबिवलीतल्या काही भागांमध्ये जातो, जे एम I D C भागामध्ये अशा हजारो नागरिकांपर्यंत महानगर गॅस पोहोचलेली आहे, त्यांच्या घरात आज चूल बंद आहे, कारण की गॅस जो सप्लाय आहे तो बंद झाला आहे. त्यामुळे आज लोकांची जी धावपळ जी होती ती हॉटेल्स, पोळी भाजी केंद्र यांच्याकडे जास्तीत जास्त होती आणि त्याकरता आज दुपारचं आणि संध्याकाळचं जेवण सुद्धा डोंबिवलीकरांना हे पोळी भाजी केंद्र आणि हॉटेलचा सहारा घ्यावा लागणार आहे. एकंदरीत महानगर गॅसने माहिती दिलेली आहे की आठ तासात आम्ही काम पूर्ण करू, परंतु आता काही टेक्निशियन संग बोलल्यानंतर त्यांनी सांगितले की लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण तुर्तास तरी डोंबिवलीकरांना हा त्रास सहन करावा लागणार आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, Dombivli.